नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 6 ऑक्टोबर सोमवार कोजागिरी पौर्णिमा आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला या झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे. तर सोमवारी कोजागिरी पौर्णिमा असल्यामुळे या पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ 6 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती 7 ऑक्टोबर मंगळवारी सकाळी 9 वाजून 17 मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणून कोजागिरी पौर्णिमा ही 6 ऑक्टोबरला सोमवारी साजरी केली जाणार आहे. तर या दिवशीच आपल्याला जे आहे तर ते सत्यनारायण देखील करायचं आहे. प्रत्येक पौर्णिमेमध्ये या तिथीला अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेले आहे. प्रत्येक पौर्णिमेचा प्रारंभ हा वेगवेगळा असतो आणि कोजागिरी पौर्णिमा ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा आहे तर ती मानली जाते. प्रत्येक पौर्णिमेचे वेगळे महत्त्व असतात. प्रत्येक पौर्णिमेला आपण भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि चंद्रदेवतेची पूजा करत असतो आणि या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची आपण पूजा जी आहे तर ती करत असतो. प्रत्येक पौर्णिमेचे महत्त्व हे वेगवेगळे आहे आणि कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व देखील वेगळे आहे. देवी लक्ष्मीचा जन्म या दिवशी झाल्यामुळे या दिवशी लक्ष्मीची पूजा या केली जाते. तसेच या दिवशी 16 कलांची परिपूर्ण असतो. या दिवशी चंद्र त्यांच्या प्रकाशातून अमृताचा वर्षाव करत असतो आणि म्हणूनच या दिवशी आपण चंद्राच्या प्रकाशात तापवलेले दूध किंवा मध्ये पडलेल्या चंद्रप्रकाशामुळे त्या दुधाचे अमृत होत असते. त्यामुळे आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दूध जे आहे तर ते आपल्याला चंद्रप्रकाशामध्ये रात्रभर किंवा 12 वाजता 12:30 दरम्यान ठेवायचं आहे. जो भक्त रात्री 12 वाजेपर्यंत माता लक्ष्मीची सेवा उपासना करत असतो त्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि जो भक्त 12च्या आतमध्ये झोपून घेतो त्या घरामध्ये लक्ष्मी ही येत असते. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला होईल तेवढी माता लक्ष्मीची सेवा रात्री 12 12:30पर्यंत करायची आहे. आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत जागरण करायचे असतं. घरातील सर्व लाईटी ज्या आहेत तर त्या चालू ठेवायच्या असतात. आपल्या घरामध्ये कोणत्याही कोपऱ्यामध्ये अंधार राहणार नाही याची विशेष तुम्हाला काळजी जी आहे तर ती या दिवशी घ्यायची असते. लक्ष्मी, भगवान कुबेर, चंद्रदेवता यांचे पूजन जे आहे तर ते आपल्याला करायचे असतात. धार्मिक दृष्टीने कोजागिरी पौर्णिमा ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले आहे की प्रभावी उपायसुद्धा केले जातात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तो उपाय केल्याने सोमवारी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही होईल तेव्हा हा उपाय जो आहे तर या झाडाला स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्याने फक्त 24 तासात घरात पैसा येईल, जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल आणि 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात तुमच्यावरती लक्ष्मी माता प्रसन्न होईल अशा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि शेजारी बेल आयकन देखील प्रेस करून ठेवा, म्हणजे मी जे कोणते नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये कोणत्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा उपाय आपल्याला सोमवारी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. हा उपाय करणं खूप सोपं आहे. बघा, या पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी पृथ्वीवरती विहार करत असते, म्हणजे फिरत असते. कोजागिरी पौर्णिमेला देवी लक्ष्मीची पूजा करण्यासोबत भगवान इंद्रदेवतेची पूजा देखील आपल्याला करायची आहे. यामुळे भगवान लक्ष्मीचा आशीर्वाद हा मिळत असतो आणि या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी या झाडाची पूजा केल्याने व्यक्तीसाठी संपत्तीचे दरवाजे हे खुले होतात, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. तसेच या झाडाच्या पूजनाने धनप्राप्तीसोबत आपल्याला लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. नशीबही आपलं उजळून लागते आणि घरात धन संपत्ती पैसा हा कधीही कमी पडत नाही, नशिबाची साथ मिळते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मी या झाडामध्ये वास करत असते आणि म्हणूनच या दिवशी या झाडाची पूजा करायला विशेष महत्त्व दिलं जातं. तर आपल्याला घरामध्ये सतत पैसा, आर्थिक अडचण येत असतील, घरात पैसा टिकत नसेल किंवा घरामध्ये कष्ट आणि मेहनत करून देखील यश मिळत नसेल, जेथे तुम्ही 1 रुपये कमवत असेल तिथे तुमचे 100 रुपये किंवा 5 रुपये खर्च होत असेल, म्हणजेच काय, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे परंतु तुमच्याकडे स्थिर नाही. तर लक्ष्मीला आपल्याकडे स्थिर करण्यासाठी, प्रसन्न करून घेण्यासाठी कोजागिरी पौर्णिमेचा दिवस खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी अनेक जण वेगवेगळ्या सेवा उपासना ज्या आहेत तर त्या करत असतात आणि म्हणूनच आपल्याला देखील कोजागिरी पौर्णिमेला या एका झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे. हा स्पर्श केल्याने आपल्या मनातील सर्व कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतील आणि जे काही तुमचे नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला मिळेल आणि म्हणूनच आपला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हळद ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही थोडीशी हळद टाकायची आहे आणि या पाण्यात स्वच्छ स्नान करायचं आहे. त्यानंतर देवाघरातील देवांची विधिवत पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. या दिवशी देवांना दुधाने, दह्याने, पंचामृताने अभिषेक करायचा असतो. छान देवांची पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती आपल्याला लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हे उपाय जे आहे तर तो केला तरीही चालेल. त्याला प्रसन्न वातावरण करून झाल्यानंतर हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर सायंकाळी 4 नंतर किंवा तुम्ही दिवसभरामध्ये कधी हा उपाय करायचा आहे.
अतिशय उत्तम आपल्याला हा कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ 6 ऑक्टोबरला सुरू होणार आहे आणि 12:23 सुरू होणार आहे. म्हणून तुम्ही संध्याकाळी अतिशय उत्तम वेळी आपल्याला तिन्ही सांजेला हा उपाय संध्याकाळी केला तरीही चालेल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. मग तुम्ही मातीचा घ्या किंवा पंती घ्या किंवा इतर कोणत्याही धातूचा तुम्ही दिवा घेतला तरी चालेल. त्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर 100% प्रयत्न करायचा आहे तूप घालण्याचा. हा लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण उपाय करणार आहोत. लक्ष्मीला तुपाचा वास हा खूप प्रिय आहे, त्यामुळे तुम्हाला तुपाचा वासाने देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि तुमच्या घरामध्ये आकर्षित होते. त्यासाठी आपल्याला शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. आता ताई आमच्याकडे घरात खायला देखील तूप नाही, दिव्यात कुठून टाकणार? तर अशा वेळी तुम्ही जे तेल वापरता ते तेल टाकलं तरी चालेल, तूप नसलं तरी चालेल. दिव्यामध्ये आपल्याला तूप हे घातल्यानंतर वात लावायचे आहे. वात लावल्या तर हळद कुंकू वाहून आपल्याला त्या दिव्याची पूजा आहे तर ती करून घ्यायची आहे. दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, एक कलश पाणी घ्यायचं आहे आणि त्या शुद्ध प्यायचं पाणी असायला त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि एक हळद टाकल्यानंतर एक गुळाचा खडा टाकायचा आहे. त्यानंतर अगरबत्ती, धूप घ्यायचा आहे आणि तुम्हाला या सगळ्या वस्तू घेऊन तुळशीपाशी जायचं आहे. आणि तुळशीपाशी गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम हा दिवा जो आहे प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तांदूळ किंवा फुलाच्या पाकळ्या असणं म्हणून द्यायचा आहे आणि मग त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तर तो दिवा ठेवायचा आहे आणि वात ही उत्तर दिशेला पद्धतीने दिवा हा आपल्याला उत्तर दिशेला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी उत्तर दिशेला प्रज्वलित करायचा आहे. तुळशीपाशी हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर हळदी कुंकू आपल्याला लावून घ्यायचा आहे. जल हे आहे तर ते तुम्हाला दोन्ही हाताने तुळशीला अर्पण करायचं आहे, प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि तिथेच बसून तुम्हाला 3 वेळा कनकधार स्तोत्र जे आहे तर त्याचं आपल्याला कनकधार स्तोत्राचं प्रसन्न पठण करायचं आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उत्तम हा स्तोत्र आहे तर ते आपल्याला करायचं आहे. उजव्या हाताने आपल्या तुळशीला स्पर्श करायचा आहे आणि एक आपला डावा हात छातीला लावायचा आहे आणि आपल्या मनामध्ये आपली कोणती इच्छा असेल, मनोकामना असेल ती व्यक्त करायची आहे आणि तुमची कोणती इच्छा आहे तर ती तुम्ही व्यक्त करू शकता. आर्थिक समस्या असेल, मुलांची प्रगतीची असेल, कोणाही बद्दल असेल किंवा इतर तुमची कोणतीही इच्छा असेल तर ती तुम्हाला मनोभावे व्यक्त करायची आहे. पुन्हा दोन्ही हात जोडून तुम्हाला इच्छा व्यक्त करायची आहे आणि आपल्याला ही इच्छा पूर्ण होण्यासाठी माता तुळशीला प्रार्थना करायची आहे. बघा, या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मी जी आहे तर ती तुळशीमध्ये वास करत असते. त्यामुळे तुळशी मातेला आपल्याला लक्ष्मीचं प्रतीक मानायचं आहे आणि ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरामध्ये वाईट संकट, विघ्न, अडचणी ज्या आहेत तर त्या येत नाही. बऱ्याच वेळी तुम्ही बघत असाल आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर घराच्या अंगणामध्ये तुळस ही लहानपणापासून आपण बघत आलेलो आहे. कुटुंबावरती कोणते संकट येण्या अगोदर, विघ्न येण्या अगोदर ही तुळशी स्वतःवरती घेत असते. त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये किंवा दारामध्ये तुळस ही असायला हवी. तर अशा प्रकारे आपल्याला या तुळशीच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. आपल्या कुटुंबावर कोणतेही संकट विघ्न येऊ देऊ नये. साक्षात देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. जो व्यक्ती नित्यनेमाने तुळशीची पूजा करतो त्या घरामध्ये कधीही गरिबी आणि दारिद्र्य ही राहत नाही. म्हणूनच तुम्हाला या दिवशी असा हा उपाय जो आहे तर तो आवर्जून तुमच्या घरातील तुळशी संबंधित नक्की करायचा आहे. हा उपाय केल्याने प्रत्येकाने अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. संध्याकाळी किंवा लक्ष्मी येण्याच्या वेळी देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो आहे तर तुम्हाला लावायचा आहे. रात्री 12:30 वाजेपर्यंत आपल्याला जागं राहायचं आहे. अतिशय उत्तम हा कोजागिरी पौर्णिमेचा दिवस आहे. लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते, ही बघत असते कुठे दिवे लावलेले आहे, जिथे कुठे माझी सेवा आहे त्या घरात जाऊन ती प्रसन्न होते. त्यासाठी आपल्याला 12:30 वाजेपर्यंत माता लक्ष्मीची सेवा उपासना करायची आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दूध आटवायचं आहे आणि मनोभावे आपल्या लक्ष्मीची पूजा करायची आहे. कोजागिरी पौर्णिमेला त्याचबरोबर आपल्याला या झाडाला नक्कीच स्पर्श करायचा आहे. पिंपळ वृक्षामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा निवास असतो आणि या पानांमध्ये माता लक्ष्मी वास करत असते आणि म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेला या पिंपळाच्या झाडासंबंधित अनेक उपाय देखील केले जातात. या झाडाची पूजा जर आपण केली तर साक्षात माता लक्ष्मी हे आपलं प्रसन्न होते आणि कृपा आशीर्वाद देते. त्यामुळे तुम्ही पिंपळाच्या झाडाची देखील या दिवशी पूजा करू शकता. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.